भाजपच्या गणेश नाईकांच्या जनता दरबारापाठोपाठ आता शिंदे गटाचा लोकदरबार देखील वसईमध्ये पार पडलेला आहे. जनता दरबाराला टक्कल देण्यासाठी लोकदरबार आयोजित करण्यात आला होता. पालघर जिल्ह्यात प्रताप मंत्री सर मंत्री Pratap SarnaiK यांनी हा जनता दरबार नगरपालिकेमध्ये चौथ्या माळ्यावर आयोजित करण्यात आला आणि या जनता दरबारात जवळपास साडेतीनशे लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि ह्या तक्रारी सर्वपास जवळपास या महानगरपालिकेशी रिलेटेड होत्या, पोलिसांशी रिलेटेड होत्या, तहसीलदारांशी रिलेटेड होत्या, जिल्हाधिकारी कार्यालयाशी रिलेटेड होत्या. साडेतीनशे जणांच्या तक्रारी आहेत आणि या जनता दरबारामध्ये मंत्री Pratap SarnaiK यांनी अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. कामं का होत नाही, लोकांना माझ्यापर्यंत का यावं लागतं असा सवाल Pratap SarnaiK यांनी उपस्थित केलेला आहे. वसई विरारमध्ये आता लवकरच निवडणुका देखील घोषित होणार आहे आणि निवडणुकापूर्वीची ही तयारी म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण वसई विरारमध्ये सध्या अधिकारी वर्ग जे आहेत की लोकांना उत्तरं देत नाही. मागील अनिल पवार असेल किंवा रेड्डी असतील या हे लोकांना उभं देखील करत नव्हते, परंतु त्यामुळे लोकांच्या समस्या मोठ्या प्रमाणावर वाढत होत्या. मंत्री Pratap SarnaiK यांनी सांगितलं होतं की दर दोन ते तीन महिन्यात अशा प्रकारचा आम्ही जनता दरबार लोकदरबार घेणार आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करणार. आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे, साडेतीनशे तक्रारी आलेल्या आहेत, म्हणजे वसई विरार परिसर अशा किती लोकांच्या समस्या आहेत. आज फक्त वेळ कमी होती म्हणून फक्त साडेतीनशे लोकांना टोकन देण्यात आलं, परंतु येत्या काळात असाच जनता दरबार लावून वसई विरारकरांच्या सर्वसामान्यांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवणार असल्याचं मंत्री Pratap SarnaiK यांनी सांगितलेले आहे. या जनता दरबारावर Pratap SarnaiK यांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
आश्चर्य वाटलं की आता ह्या लोक दरबारामध्ये सर्वात जास्त म्हणजे जवळजवळ सत्तर टक्क्यापेक्षा जास्त तक्रारी ह्या अनधिकृत बांधकाम आणि त्याचबरोबर आमच्या जागेवर बेकायदेशीररित्या चाळीचं बांधकाम केलं आणि त्याचबरोबर दादागिरी आणि गुंडगिरी करून या ठिकाणी ह्या झोपडपट्टी वसवली, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आल्यात आणि बहुतांश तक्रारी ह्या महापालिकेच्या संबंधित होत्या.